जगण्याचा कधीही कंटाळा येणार नाही अशा काही खास गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खास असणार आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीही डोळा ठेवू नका. तुम्ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी मिळवणार असाल, त्यावर डोळा ठेवून असाल तर तुम्ही आयुष्यात कधीही स्वतःची प्रॉपर्टी कमवू शकणार नाही. आयत्या मिळालेल्या गोष्टीची माणसाला किंमत नसते आणि गोष्टी आयत्या मिळाल्यामुळे माणसाची काम करण्याची इच्छा कमी होते, माणूस आळशी होतो आणि त्यातल्या त्यात प्रॉपर्टी आयती मिळाली तर माणूस मेहनत करायची सोडून देतो, आहे त्या प्रॉपर्टीवर मजा करतो आणि ती मिळवलेली प्रॉपर्टी त्यासाठी आपल्या पूर्वजांनी किती कष्ट घेतले असतील याची जाणीव त्याला कधीही होत नाही. म्हणून आयुष्यात काही गोष्टी स्वतःच्या हिमतीवर मिळवायला हव्या. नंबर 2, घरातील सगळ्यांनी एकत्र राहा. एकत्र राहिलात तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल, एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगती होईल. जुन्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, सगळेजण मिळून मिसळून राहत होते, त्यामुळे घरातील कामे विभागली जात होती, कोणा एकावर ताण येत नव्हता. आनंदाचे प्रसंग एकत्रितरित्या साजरे व्हायचे आणि दुःखाचे प्रसंग असताना आपल्या माणसांच्या सोबतीने दुःखाची तीव्रता कमी व्हायची. परंतु या सगळ्या गोष्टी आत्ताच्या पिढीला अनुभवता येत नाहीत, कारण विभक्त कुटुंब पद्धती सुरू झाली. घरात दोनच माणसं राहू लागले, त्यामुळे त्यांच्या मुलांना आजी आजोबा, काका काकू, आत्या मामा मामी हे सगळे नाते दूर होत आहेत. नंबर 3, चार माणसांमध्ये आपल्या माणसाबद्दल वाईट बोलू नका. त्याने केलेल्या चुका सगळ्यांना सांगत बसून त्याला अपमानित करू नका. घरातल्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक ऐकताना रडून ऐकतील आणि इतरांना सांगताना हसून सांगतील. झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर मातीमोल होते. त्यामुळे शक्यतो घरातल्या गोष्टी असतील किंवा घरातील आपल्या माणसाबद्दलच्या काही तक्रारी असतील तर त्या घरातल्या घरात सोडवण्याचा प्रयत्न करा. कितीही मोठं भांडण किंवा वाद झाले असतील तरीही तिसऱ्या बाहेरच्या माणसाला आपल्यामध्ये येऊ देऊ नका. बाहेरची माणसे एकतर मजा घेतील किंवा नकारात्मक सल्ले देऊन तुमच्या घरातील भांडणे आणखी जास्त वाढवतील. नंबर 4, आईवडिलांनी संपत्तीचे समान आणि योग्य वाटे केले तर सगळेच आनंदी राहतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर नातेसंबंध टिकून राहतील.
पण शक्यतो एकत्र कुटुंब पद्धती ठेवली तर आईवडिलांना संपत्तीचे वाटे करण्याची वेळच येणार नाही. विभक्त पद्धती असली तरीही माणूस आपल्या आयुष्याच्या शेवटी मरताना काहीही सोबत घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे विभक्त कुटुंब पद्धतीने आपल्या फायद्यापेक्षा आपलं नुकसान जास्त होत आहे हे आजकालच्या पिढीकडे पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. नंबर 5, वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी करण्याची वेळ आलीच तर आईवडिलांनी केलेल्या संपत्तीमधील समान वाटणीमुळे भावाभावातील प्रेम टिकून राहील आणि घरातील सगळे आनंदाचे प्रसंग एकत्र साजरे केल्या जातील. आणि संपत्तीची जरी वाटणी झाली तरीही नात्यांमध्ये दुरावा येणार नाही, नाती टिकून राहतील. नंबर 6, जर तुम्ही एकत्र राहिलात तर दुःख, चिंता, क्लेश हे सगळं वाटलं जाईल. तुम्ही एकत्र या सगळ्यांचा सामना करू शकाल. तुमच्या किंवा कोण्या एकट्यावर ताण येणार नाही आणि तुमचे आरोग्य चांगले राहील. कसलेही आजार मागे लागणार नाहीत. आजकालच्या पिढीमध्ये आजारपण काही असेल तर ते म्हणजे ताणतणाव आणि त्यामुळे BP वाढणे, कमी होणे, डायबेटीस यांसारखे आजार. या सगळ्या आजारांचे एकच कारण म्हणजे मानसिक ताण आणि तो ताण आहे एकटं राहिल्यामुळे, माणसाच्या एकटेपणामुळे सगळ्या गोष्टी एकाच व्यक्तीवर आल्यामुळे. नंबर 7, एकमेकांकडे अधूनमधून जायला हवं, विचारपूस करायला हवी. हा माझ्याकडे येत का नाही हा विचार करून माणूस खंगतो आणि आजार मागे लावून घेतो. नंबर 8, राहण्यापुरतंच घर बांधा, त्यापेक्षा जास्त पैसा अडकवू नका. आपल्या मुलांसाठी खूप जास्त कमावून ठेवू नका, त्यांनाही आयुष्यात काहीतरी मिळवण्यासाठी राहू द्या. त्यांच्या समोरही काही संकटे, आव्हाने असू द्या जी त्यांना स्वतःला पेलू द्या. त्यामुळे ते अधिक सक्षम होतील, छोट्या मोठ्या अडचणींना घाबरून जाणार नाहीत. नंबर 9, जर मुलं चांगली असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला कमवण्याची गरज नाही, त्यांचं ते कमावतील. आणि मुलं नालायक निघली तर त्यांच्यासाठी कमावूनसुद्धा काही उपयोग होणार नाही, कमावलेलं ते सगळं उडवतील. म्हणून तुमच्या इतकंच कमवा, अतिरिक्त कमावून ठेवू नका. नंबर 10, प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा चांगली माणसे आयुष्यात कमवा, जी तुमच्याकडे प्रॉपर्टी नसताना देखील तुमची साथ देतील. आपण कमावलेली माणसे अशी असू द्या की ज्यांना आपल्या प्रॉपर्टीमुळे ती असली काय किंवा नसली काय या गोष्टीने फरक पडणार नाही. तुमची परिस्थिती फाटकी असतानाही ते तुमच्या सोबत असतील आणि उद्या तुम्ही खूप पैसा कमवला तरीही ते तुमच्या सोबत असतील. नंबर 11, माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं दूर करतो आणि कुत्री पाळायला लागतो.
त्यांना नावे देऊन फिरायला घेऊन जातो. माणसासोबत वेळ घालवण्याऐवजी कुत्र्यांसोबत वेळ घालवतो. माणूस जसा जसा श्रीमंत होतो तसा तसा तो एकटा होत जातो. माणसं त्याच्यापासून नकळत दुरावली जातात. ती त्याच्या वागण्यामुळे असतील किंवा संपत्तीमुळे असतील आणि तो एकटा होत जातो हे मात्र कटू सत्य आहे. नंबर 12, कुत्रा कितीही प्रामाणिक असला तरी त्याला बोलता येत नाही, आपल्या भावना समजत नाहीत. आपल्याला व्यक्त होण्यासाठी, मनमोकळे करण्यासाठी जिवंत माणसाचीच गरज असते. त्यामुळे आपण प्रॉपर्टी कमवत असताना आपली जवळची माणसे गमावत आहोत का याकडे देखील लक्ष असायला हवे. नंबर 13, नाती जपा, जवळची माणसे जपा. त्यामुळे तुम्ही निरोगी राहाल आणि गोळ्या कमी लागतील, डॉक्टरांकडे पैसे खर्च करण्याची गरज पडणार नाही. नंबर 14, कामातून वेळ काढून आपले छंद म्हणजेच छान छान पुस्तके वाचणे, गाणी ऐकणे, व्यायाम करणे, मुलांसोबत खेळ खेळणे या सगळ्या गोष्टी तुम्हाला विरंगुळा देतात. त्यामुळे तुमचा स्ट्रेस कमी होतो. परिणामी BP, sugar यांसारखे आजार मागे लागत नाहीत आणि आयुष्यभर गोळ्या खाण्याची वेळ येत नाही. या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.